जेईई परीक्षेत देशपातळीवर भोकरदनच्या जनविकास शिक्षण संस्थेचा माजी विद्यार्थी कृष्णा जैस्वाल 168व्या रँकने उत्तीर्ण. तर जेईई व नीट परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून जेईई परीक्षेत भोकरदन शहरामधील जनविकास शिक्षण संस्थेतील माजी विद्यार्थी कृष्णा शैलेश जैस्वाल राहणार हसनाबाद हा देश पातळीवर 91.18% मार्क घेऊन 168 रँकने पास झाला आहे. नीट परीक्षेत संस्थेतील माजी विद्यार्थिनी कुमारी वेदिका विपनकुमार काबरा 720 मार्कापैकी 675 मार्क राहणार भोकरदन, कुमारी वैष्णवी कुशलराव बोरसे 743 मार्क राहणार करजगाव, शाश्वत कैलास जाधव 571 मार्क घेऊन उत्तीर्ण झाल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष तथा काँग्रेस जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, सचिव अमृतराव देशमुख, कोषाध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष मंजुषाताई देशमुख, संचालक अनिल देशपांडे, तुषार पाटील, प्रतीक देशमुख, संस्थेचे संचालक इंद्रजित भैया देशमुख यांच्या हस्ते संस्थेच्या कार्यालयात या गुणवंत माजी विद्यार्थ्यांचा व पालकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्राचार्य विशाल इंगळे, उपप्राचार्य काकासाहेब ढवळे, प्रशासकीय अधिकारी सोपान सपकाळ, रोशन देशमुख, बाबासाहेब खिल्लारे, माऊली तोटे, रशीद अन्सारी यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.